आजच्या कहाणीचा हिरो आहे सागर आणि हिरोईन आहे नमिता. दोघांचाही जन्म एकाच दिवशी एकाच हॉस्पिटलमध्ये झाला. त्या हॉस्पिटलमध्ये अडचणीच्या कारणास्तव एकाच बेडवर ठेवण्यात आलं. तेव्हा त्याने तिच्या हाताला पहिल्यांदा स्पर्श केला तेव्हा ते दोघेही एका वेगळ्या ऊर्जेने थरारले. कदाचित त्याने तिच्यावरचं प्रेम व्यक्त केलं असावं. सागरचे आईवडील हे मूळचे आणि पुण्याचे आणि नमिताचे कोल्हापूरचे. आज त्या दोघांचाही तिसरा वाढदिवस आहे आणि यामुळेच तर सागरचे वडील सागरच्या उदंड आयुष्यासाठी कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या दर्शनाला घेऊन आलेत. नमिताला सुद्धा तिचे आईवडील याच कारणास्तव महालक्ष्मीच्या मंदिरात घेऊन आलेत. दर्शन घेऊन निघताना त्या छोट्या नमिताच्या हाताला सागरच्या त्या बोटांचा स्पर्श होतो जो पहिल्यांदा दवाखान्यात झाला होता. तिने त्याच्याकडे बघून एक गोड स्माईल केली. तेव्हा कदाचित त्याला वाटलं असावं की कदाचित हिने मला ओळखलंय. ही त्यांची दुसरी भेट. वरचासुद्धा काय काय घडवून आणतोय हे कोणालाच कधी कळतंय का? पुढे वाचा. तिसरी भेट यापेक्षा इंटरेस्टिंग आहे. त्या दोघांचं एकाच कॉलेजमध्ये ॲडमिशन झालंय. आज कॉलेजचा पहिला दिवस. दोघांनाही यायला खूप उशीर झालाय. उशीर तर व्हायचाच ना नाहीतर नशीब पुढचा खेळ कसा खेळणार? दोघेही क्लासकडे धावत आहेत. धावत आहेत, धावत आहेत. Think in slow motion. आणि त्याच गडबडीत त्या दोघांची एकमेकांशी टक्कर होते. त्या धक्क्यामुळे तिच्या हातातून पडलेलं पुस्तक तो तिच्या स्लो मोशनमध्ये उडणाऱ्या केसांकडे बघत तिच्या हातात देत असतो. त्याच्या हाताला तिचा स्पर्श होताच दोघांनाही एका वेगळ्या ऊर्जेची जाणीव होते जी आम्ही आधी कधीतरी अनुभवलीये. नमिता न राहून सागरला विचारते, आपण आधी कधी भेटलोय का? माहीत नाही, पण मलाही तसंच वाटतं. आणि फक्त याच कारणामुळे त्यांची मैत्री होते. मग हळूहळू हीच मैत्री प्रेमात बदलते. एकमेकांना चोरून भेटणं, भेटवस्तू देणं, तिला फुले आणून देणं हे त्यांचं कायमचंच झालेलं. त्यांचं प्रेम जोरावर असताना मग अचानकच नशिबाने आपली चाके उलट्या दिशेने फिरवली. तिची काळजीखातर विचारली गेलेली प्रश्ने याला डॉमिनेटिंग वाटू लागली. परीक्षेमुळे त्याचं अभ्यासात बुडणं, नमिताला तो मला टाळतोय असं वाटू लागणं, एकमेकांच्या वाटेवर डोळे लावून बसणारे ते आज एकमेकांच्या वाटेवरून जाणे टाळू लागले. आज त्या दोघांनी अधिकृतपणे ब्रेकअप केला जो मनातून आधीच झाला होता. नशीब आजही त्यांच्यावर हसत होतं. होतं काय आणि झालं काय? शिक्षण संपल्यानंतर दोघांचंही वेगवेगळ्या व्यक्तीशी लग्न झालं आणि तेही एकाच दिवशी.
आज ते त्यांच्या वेगवेगळ्या संसारात सुखी आहेत असं म्हणता येणार नाही, पण त्यांना जे हवं होतं त्यांनी ते साध्य केलंय. आज 1993, त्यांनी आपल्या वयाची साठी ओलांडलीय. नशिबाने त्यांना पुन्हा एकदा जवळ आणलंय असं म्हणायला हरकत नाही. कारण ते दोघेही आज मुंबईच्या लोकल ट्रेनने प्रवास करतायत. पण वेगवेगळ्या डब्यात बसलेयत. दोघांनाही एकमेकांच्या अस्तित्वाची जाणीव नव्हती. तेवढ्यात ट्रेनमध्ये घडाम करून स्फोट झाला. नव्हतं ते झालं. अतिरेक्यांनी घडवून आणलेल्या त्या बॉम्बस्फोटामुळे मृत लोकांची जी लिस्ट जाहीर करण्यात आली त्यामध्ये सागर आणि नमिता यांचंही नाव होतं. त्यांचे शव बचावकार्यातील कर्मचारी दोघेजण दोन विरुद्ध दिशेला नेत असताना त्यांच्या हाताचा स्पर्श जेव्हा एकमेकांना होतो तेव्हा त्या स्पर्शातील ऊर्जेने त्यांचे शरीर पुन्हा एकदा थरारतात. तेव्हा ते शव नेणाऱ्यांना वाटते की हे जिवंत असावेत. पण पूर्ण तपासणीअंती कळतं की खरंच यांचा मृत्यू झालाय. जन्माची सुरुवात त्या एका गोड स्पर्शाने होते आणि शेवटही अशाच स्पर्शाने होते. मात्र यावेळी त्यातील जाणीव वेगळी असते. खरंच नशीब एखाद्याच्या आयुष्यात काय काय करतं. मित्रांनो, नशिबावर विश्वास ठेवण्यापेक्षा स्वतःच्या क्रिएटिव्हिटीवर विश्वास जास्त ठेवावा. कारण तुम्हालाच या गोष्टीची कधी जाणीव नसते की तुम्ही काय काय करू शकला असता किंवा करू शकता आणि मग नंतर नशिबाला दोष देत बसता. या प्रकारे एक अनोख्या स्पर्शाची आगळीवेगळी कहाणी आपण आत्ताच बघितलेली आहे. धन्यवाद.